ऐका बाळांनो.
अगं बाळांनो, आज मी सांगणार आहे एक भारी गोष्ट. एका जंगलाच्या कडेला उंच झाडांच्या सावलीत एक चेटकीण राहायची. <laughs> लांब कुरळे पांढरे केस, डोळ्यात चमक, कपाळावर लाल ठिपका. तिच्याकडे होती एक जादूची आगपेटी. पण एक दिवस गावातला अलबत्या गलबत्या नावाचा मुलगा, जो प्राण्यांचा जीव लावणारा, तो जंगलात भटकत होता. त्याच्या हातात चुकून ती आगपेटी पडली. त्याने घेतली, पण त्याला काय माहिती हिची किंमत. चेटकीण मात्र त्याला शोधत होती, पण यावेळी रागाने नाही. <laughs> ती गोड गोड बोलून ती आगपेटी परत मिळवण्याचा विचार करत होती.
किती ग बाई,
अरे अलबत्या गलबत्या, तू तर भारी गोड पोरगा आहेस ग, दे ना मला माझी आगपेटी. <laughs> पण अलबत्या गलबत्याजवळ त्यांचे दोन दोस्त, एक आत्मविश्वासी पण लाजाळू उंदीर माणूस आणि एक ताकदवान पण गोंधळलेला बिबट्या माणूस. हे दोघे मध्येच शिरून चेटकीणची थट्टा करू लागले. कधी वटवाघुळे सोडायचे, कधी पायाशी साप टाकायचे. चेटकीण हसून बोलत राहायची, पण डोळ्यात नेहमी ती आगपेटीचं आकर्षण. आणि शेवटी सगळे एका मोठ्या भुताटकी वाड्यात पोचले.
मी हुशार.
हवेत धूळ, भिंतींवर सावल्या. चेटकीण हळूच पुढे गेली, मुलाजवळ बसली. अलबत्या गलबत्या, दे ग माझी आगपेटी आणि मी तुला जादू दाखवेन. <laughs> बाळानो, पुढे काय झालं ते मी तुम्हाला उद्या सांगेन. <laughs>